CHANDUR BAZAR नगरपालिका हद्दीतील हिंदू स्मशानभूमीपासून वाहत असलेल्या पुरातन चिलाटी नाल्याचे लेआउट धारकाकडून नाल्याच्या रचनेत परस्पर बदल करून नाला संकीर्ण केल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते सुरेश वानखडे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली असून योग्य चौकशीची मागणी केली आहे. शहरातील चिलाटी नाल्यालगतच नवीन लेआउट पडले आहे. या दरम्यान प्लॉट टाकताना लेआउट धारकाने नाल्याच्या रचनेत परस्पर बदल केल्याने नाला अरुंद झाला आहे. चिलाटी नाल्यात चांदूर शहरासह नानोरी आणि शेतातील दूरवरचे पाणी मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात नाल्यात वाहत येत असल्याने नाल्याला नेहमीच पुराच्या पाण्याचा फटका बसतो. अशातच आता नाल्याची रुंदी पूर्वीपेक्षा कमी झाल्याने पुराचे पाणी हिंदू स्मशानभूमीसह मानवी वस्तीत शिरण्याची शक्यता असून भविष्यात शासकीय यंत्रणेसमोर पुराच्या पाण्याचे नवे आव्हान उभे राहू शकते. त्याकरिता वेळीच उपाययोजना करून नाला मूळ स्वरूपात करणे गरजेचे आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याकरिता सामाजिक कार्यकर्ते सुरेश वानखडे यांनी जिल्हाधिकारी, तहसील उपविभागीय अधिकारी अचलपूर यांच्याकडे तक्रार करून चौकशीची मागणी केली आहे. सदर तक्रार प्राप्त होताच चांदूर बाजारचे तहसीलदार धीरज स्थूल यांनी तत्काळ मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना आदेश देऊन संबंधित रेकॉर्डवरील नाल्याचे मोजमाप करून संयुक्त अहवाल सादर करण्यास सूचना दिल्या आहेत. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.